Santosh Magar Official आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. खरं तर ह्या ज्या अपडेट्स आहेत त्या सेकंड फेज असेल, थर्ड टेटचे जे एक्झाम सुरू आहेत त्या संदर्भातले असतील, तिथं होणाऱ्या अनेक मुलांच्या वेगवेगळ्या मागण्या असतील किंवा अनेक प्रकार जे घडलेले असतील त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसची जी काही मुलाखत यादी आहे ती यादी बावीस तारखेला लागलेली होती आणि आता यापुढे ती यादी जवळपास तेरा दिवस झालेले आहेत, अजूनसुद्धा यादी लागलेली नाही. अनेक उमेदवारांना प्रश्न पडले की ही नेमकी यादी केव्हा लागेल. आता काल मी अधिकाऱ्यांशी चर्चा केली, काल मी आयुक्त कार्यालयामध्ये होतो, तर काही अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर त्यांचं स्पष्ट मत आहे की आठ हजार सातशे जागेवरती आम्हाला राऊंड लावायचं असल्याकारणाने त्याला वेळ लागतो आहे, एरर त्यामध्ये काही एरर येत आहे, ते एरर जर आले नाही तर ह्या हप्त्यामध्ये यादी लागेल आणि जर नाही आले म्हणजे एरर जर नाही आले तर पुढ ह्या हप्त्यात लागेल आणि जर एरर आले तर पुढच्या आठवड्यामध्ये ही यादी लागेल. खरं तर स्पष्टपणे बोलण्यासाठी ते तयार नाहीत आणि स्पष्टपणे सांगायलाही तयार नाहीत की नेमकी यादी केव्हा लागेल. त्यामुळं अनेक उमेदवार आता सध्या संभ्रमा अवस्थेमध्ये आहेत, असंतोष त्यांच्यामध्ये निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे मी एवढं निश्चितपणे सांगू शकतो की यादी लागण्यासाठी जेवढं तुम्हाला लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून विचारणा त्यांना करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून यादी ही लागण्यासाठी मदत होईल. कारण जेवढं सेकंड मुलाखतीची यादी लागण्यासाठी कुठलेही प्रयत्न उमेदवारांकडे होताना दिसून येत नाहीत, त्यामुळे यादीलाही विलंब लागतोय. जेवढं तुम्हाला लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून प्रयत्न करता येतील, जेवढं तुम्हाला काम त्याच्यावरती करता येईल तेवढी यादी लवकर लागण्याची शक्यता आहे. अन्यथा अजून हे आठवडा जरी गेला तरी पुढचा आठवडा धरून चला, जर एरर आलं नाही तर असं आयु अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. जर आत्ता चार दिवसामध्ये शनिवारपर्यंत यादी लागू शकते, जर एरर आलं नाही तर, नाही तर मग पुढच्या आठवड्यात परत गेली तर हे जे कारणं अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या जात आहे, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आठ हजार सातशे जागेवरती राऊंड लावायचा आहे, मुलाखतीला तेवढेच विद्यार्थी गेले पाहिजे, तेच उमेदवार गेला पाहिजे, यासाठी त्यांची त्या ठिकाणी काम सुरू आहे. परंतु माझं एवढं सरळ सरळ सांगणं आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून प्रयत्न करा, तरच यादी ही लवकरात लवकर तुम्हाला लागलेली दिसेल. अन्यथा आठ दिवस आठ दिवस म्हणून आणखी काही दिवस काही आठवडे त्या ठिकाणी जाऊ शकतात असं मला वाटतंय. सेकंड, ज्यावेळेस विना मुलाखतची आपण यादी बघितली तर मार्क बघितले असतील तर हायेस्ट म्हणजे खूप जास्त मार्कावर त्या ठिकाणी उमेदवार लागलेले आहेत. आणि रयतसारखे संस्था, सॉरी स्वामीसारखे संस्था असेल, मिळालेली माहिती अशी आहे की एकशे चाळीस जवळपास उमेदवार अबसेंट होते. हे उमेदवार कुठले असणार, जे झडपीला लागले, जे स्वामी रयतला लागले होते, आता त्यांचा डी व्ही झाल्यामुळे ते तिकडे डी व्हीला गेले नाही. असे जवळपास एवढे उमेदवार अबसेंट राहणं म्हणजे तेवढ्या उमेदवार एकशे सत्तेचाळीस जवळपास उमेदवार, दीडशे उमेदवार त्या ठिकाणी जॉईन झाले असते, परंतु एवढ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. त्यानंतर अनेक उमेदवार हे विनामुलाखतला जॉईन झालेले आहेत, परंतु पहिले ते झडपीला जॉईन असल्यामुळे वरती जाण्यासाठी ते तयार नाहीत. काही पी सी एम सीला जॉईन आहेत, ते आता सोलापूरला लागले, काही ठिकाणी लागले, ते आता शहर सोडून जायला तयार आहेत. यांच्या चुकांमुळे अनेक उमेदवार हे नोकरीपासून वंचित त्या ठिकाणी राहिलेले आहेत. खरं तर लागलेल्या उमेदवारांचा हा स्वार्थीपणा, या स्वार्थीपणामुळं अनेक पवित्र पोर्टलमध्ये लागलेले जे मागचे उमेदवार होते त्यांच्या पोटावरती पाय यांच्या स्वार्थीपणामुळं त्या ठिकाणी दिल्या गेले असं माझं स्पष्ट मत आहे. आतासुद्धा मुलाखतीला अनेक उमेदवारांनी, अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की असे कित्येक उमेदवारांनी दीडशे प्रेफरन्स आले असताना त्यांनी दीडशे पण दिलेत. अशा चुका जर लागलेल्या उमेदवारांना केल्या असेल, खरं तर ते म्हणजे त्यांनी खूप मोठा मूर्खपणा केलेला आहे की आपल्यासारखे अनेक बंधू भरतीमध्ये लागायचे बाकी होते आणि आज त्यांच्या चुकीमुळे हे लोक बाहेर पडण्याची शक्यता आहे किंवा यांना त्या ठिकाणी नोकरीत मिळणार नाही. बरेच जण बरेच जण असे उमेदवार आहेत जे लागलेले आहेत, पण विनाकारण त्यांनी सगळेचे सगळे प्रेफरन्स दिलेले आहेत. असे जे मूर्खपणा आहे, खरं तर हा मूर्खपणा त्या उमेदवारांनी केलेला आहे. त्यामुळं यादी आपण बघितली की मेरिट लिस्ट वाढले, म्हणजे मेरिट हायेस्ट गेलेलं आहे. आताही मुलाखतीला मोठ्या प्रमाणावर जागा आहेत, परंतु अशा चुका जर त्यांच्यामुळं केलेल्या असतील तर ही यादीसुद्धा नऊ ते बाराची यादीसुद्धा पुढे मागे म्हणजे मेरिट त्याचं हाय जाऊ शकतं. एक ते पाचला मेरिट कमीच येणार आहे, त्याच्यामध्ये म्हणजे लागलेले उमेदवार तर त्याला पात्रच नव्हते, त्यामुळं एक ते पाचचं मेरिट जे आहे ते अजूनही कमी येईल. सहा ते आठचंही थोडंफार कमी येईल, परंतु नऊ दहा अकरा बाराचं मेरिट त्या ठिकाणी पुन्हा पाच सहा मार्कांना कमी येऊ शकतं, परंतु जास्त येण्याची शक्यता त्या ठिकाणी कमी वाटते, कारण अशा जर चुका केलेल्या असतील तर. हे झालं मुलाखतीच्या संदर्भामध्ये. मुलाखत यादी कधी लागेल हे मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं की त्यांचं म्हणणं आहे की शनिवारपर्यंत लागेल, जर चुका नाही झाल्या तर, एरर आले तर पुन्हा पुढच्या आठवड्यात जाईल. त्यामुळं स्पष्टपणे अधिकारी सांगत नाहीत, त्यामुळं स्पष्टपणे सांगता येत नाही की यादी कधी लागेल. हे तर मुलाखतीच्या संदर्भात झालं. दुसरं आहे की थर्ड टेटचं जे आपण बघितलं तर अनेक उमेदवारांची सिस्टीम त्या ठिकाणी बंद झालेली आहे, अनेकांची बंद पडते, काही कोणाचा माऊस चालत नाही, अशा अनेक उमेदवारांनी तक्रार त्या ठिकाणी केलेल्या आहेत. तर त्यामुळं ज्या उमेदवारांचं असं झालेलं असेल त्यांनी सरळ I B P एसला ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही तक्रार द्या, परीक्षा परिषदेकडे त्या ठिकाणी तक्रार द्या. त्यामुळं ह्या तक्रार तक्रारची ओसी तुमच्याकडे ठेवा, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला ते त्याच्यावर काय रि रेझोल्युशन मिळालं हे तुम्हाला त्यांना विचारता येईल, त्यावरती तुम्हाला त्यांना विचारणा करता येईल. कारण ज्या अशा ठिकाणी जर I B P एससारख्या म्हणजे प्रतिष्ठित संस्थाकडनं जर अशा पद्धतीने चुका होत असतील तर निश्चितपणे ते चुकीचं आहे, कारण उमेदवारांवरती हा एक प्रकारचा अन्याय त्या ठिकाणी दिसूनच येतो आहे. परीक्षा बघितल्या तर अनेक उमेदवारांच्या तक्रारी अशा आहेत की पहिल्या दिवशी पेपर सोपा होता, दुसऱ्या दिवशी पेपर सोपा होता, कालपासून पेपर अवघड यायला सुरुवात झालेली आहे, काल खूप अवघड पेपर होता, आज थोडा सोपा होता. म्हणजे मूल्यमापन जर आपल्याला करायचं असेल तर पेपर एकच असेल तर आपण सदोष मूल्यमापन त्या ठिकाणी करू शकतो, परंतु या पद्धतीने जर प्रश्न येत असतील कोणाला सोपा कोणाला अवघड तर सदोष मूल्य मूल्यमापन त्या ठिकाणी होणार नाही. ह्या चुका मागच्याही भरतीमध्ये झालेल्या होत्या, कारण आपण जर बघितलं तर प्रत्येक याचा क्रायटेरिया हा वेगळा आहे. एक ते बारामध्ये प्राथमिकला आपण असो, उच्च म्हणजे माध्यमिक असो, उच्च माध्यमिक असो, हे लागणारी जी सिस्टीम आहे ही वेगळी आहे, म्हणजे विभाग वेगळे आहेत, त्यामुळं परीक्षा घेताना सुद्धा त्या पद्धतीनं परीक्षा घेणं आवश्यक होतं. पण रिजनिंगची लेवल आपल्याला खूप जास्त दिल्या गेलेली आहे, गणित दिल्या गेलेले आहे. तर म्हणजे जे समाजशास्त्राचे विषय ज्यांचे आहेत, जे ऑलरेडी आ आठमधून पास झालेले आहेत, या उमेदवारांना जर पदवीचे विषय शिकवायचे असतील, नऊ ते बाराचे शिकवायचे, मराठी शिकवायचे, कोणाला इतिहास, कोणाला जिओग्राफी शिकवायचं असेल, इकॉनॉमिक्स शिकवायचं असेल, अशा उमेदवारांनी राज्यशास्त्र शिकवायचं असेल, अशा उमेदवारांनी उमेदवारांना जर रिजनिंग, गणित, इंग्लिश हे विचार म्हणजे विचारल्या जात असतील तर ते कुठेतरी मला वाटतं त्या विषयावरती अन्याय त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो, कारण त्या संदर्भातले कुठलेच प्रश्न येत नाहीत. जर उपयोजनात्मक प्रश्न जरी विचारायचे असेल तर तुम्हाला त्या पद्धतीनं जर इतिहासाचा असेल तर इतिहासावरती उपयोजनात्मक प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे आपण त्याला सिलेबस वाईज प्रश्न म्हणत नाही, म्हणजे एखाद्या वेळेस सिलेबस अधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं की सिलेबस वाईज तुमचं ऑलरेडी आम्ही घेतलेलं आहे, स्किल टेस्ट जे सिलेबस टी ई टी आम्ही सिलेबस वाईज घेतली आहे, पण गणित त्या उपयोजनात्मक प्रश्न हे तुम्हाला त्या विषयावरती सुद्धा विचारले जाऊ विचारता येऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्याचं मूल्यमापन करता येऊ शकतं. परंतु या भरतीमध्ये किंवा या याच्यामुळं हे जे काही सदोष भरती प्रक्रिया यामध्ये कुठंतरी बदल झाला पाहिजे. आणि पुढच्या आता ही तर झाली दोन वेळेस असंच झालेलं आहे, तिसऱ्या वेळेस सुद्धा असं झालं, आता चौथ्या वेळेस यामध्ये निश्चितपणे बदल करण्यासाठी ते आत्तापासून जर प्रयत्न केले तर त्यामध्ये बदल होऊ शकतो, अन्यथा ह्या हा प्रकार त्या ठिकाणी असंच चालू राहील, कोणाला सोपा पेपर येईल, कोणाला अवघड येईल. त्यामुळं एक लक फॅक्टर या ठिकाणी खरं तर काम करतं असंही वाटायला हरकत नाही. थर्ड टेटबाबत अनेकांच्या तक्रारी आहेत, काहींच्या महिलांच्या तर तक्रारी आहेत, पॅन कार्डवरती वडिलांचंही नाव त्या ठिकाणी त्याच्यामध्ये असल्यामुळं अनेक सेंटरनं त्यांना बसू दिलं नाही, त्यांना घरी यावं लागलं आणि पुढे तक्रारी केल्यानंतर यावरती कुठलं रेझोल्युशनही त्या ठिकाणी मिळत नाही. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की कुणीही यावरती आवाज उठवण्यासाठी प्रयत्न करत नाही, कुणी कुठलाही एवढ्या दिवसापासून बघतोय अनेकांच्या तक्रारी आहेत, त्यावरती स्पष्टपणे पॅन कार्ड दे म्हणजे बसू दिल्या जात नाही, तर स्पष्टपणे अधिकाऱ्यांकडनं सूचना द्यायला पाहिजे होतं सेंटरला की असं करू नका किंवा त्यांना बसायला बसवण्यासाठी हे करा, अशा सूचना दिल्या गेल्या नाही. असा कुठलाही उमेदवार पुढं आला नाही आणि काम करण्यासाठी, त्यामुळे दुर्दैवी वाटतं या गोष्टीचं. आम्हाला ते करता येत नाही, पण आम्ही ते सांगू शकतो की तुम्ही या गोष्टीसाठी काम करा.
थर्ड टेटच्या बाबतीमध्ये एवढंच सांगता येईल की अनेकांच्या तक्रारी आहेत, खूप तक्रारी आहेत. अनेकांच्या अक्षरशः मला अनेकांचे मेसेज, त्यांच्या डिटेल्स येतात, रडून रडून सांगतात. त्यामुळं खूप वाईट वाटतं की आपण या व्यक्तींसाठी सध्या गव्हर्मेंटमध्ये असल्यामुळं आम्हाला काही करता येत नाही, परंतु आमच्या पद्धतीनं मी परीक्षा परिषदेच्या आयुक्तांकडे, अध्यक्षाकडे हे पाठवलेलं आहे, परंतु ते सुद्धा बघून त्यांच्याकडनं काही रेझोल्युशन मिळत नाही, बघून बघतात, ठीक आहे म्हणतात. यावर काहीतरी करणं गरजेचं आहे, कारण उमेदवारांचं नुकसान होता कामा नये आणि याविरोधात बोलायला कोणीही तयार नाही. कोणीतरी पुढं आक्रमकपणे हा विषय पुढं नेला पाहिजे, कारण विद्यार्थ्यांचं नुकसान होता कामा नये. थर्ड टेटच्या बाबतीमध्ये हा विषय झाला. त्यानंतर शिक्षण सेवकांच्या अधिवेशनाबाबतीमध्ये आमचं काम सुरू आहे. जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये अधिवेशन घेण्यासाठी तयारी आमच्या पद्धतीने आम्ही करतोय. त्याबाबत विस्तृतपणे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. या व्यतिरिक्त तुमचं काही म्हणणं असेल किंवा काही तक्रारी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका. माझ्या पद्धतीनं जेवढं मला इथं राहून काय करता येईल, लोकप्रतिनिधीला ते विषय पाठवून त्यांच्या माध्यमातून काय करता येईल तेवढं करण्याचा मी प्रयत्न करेल. परंतु रस्त्यावरती म्हणजे मला येता येत नाही, ही एक माझ्यासाठी सुद्धा खेदाची बाब आहे, कारण मलाही सुद्धा ते वाटतं की या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, परंतु आता पुढं येता येत नाही, त्यामुळं मलाही त्या गोष्टीचं वाईट वाटतं. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये वगैरे टाका, मी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून त्यांना सांगून या विषयावरती बोलण्यासाठी त्यांना निश्चितपणे माझ्या पद्धतीने प्रयत्न करेल. आणि <clears throat> अजून काही व्हिडिओ म्हणजे नवीन तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तेही टाका, त्या पद्धतीनं मी व्हिडिओ तुम्हाला त्या माहितीचे व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड करेल. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.